एकदा एक गरीब मुलगा वस्तू विकत होता, कारण त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. जेव्हा तो वस्तू विकून कंटाळला तेव्हा त्याला भूक लागली आणि त्याने कोणाच्या तरी घरी जाऊन मदत मागण्याचा निर्णय घेतला. तो एका घराजवळ पोहोचताच त्याने दार ठोठावले. एक मुलगी बाहेर आली. मुलगा घाबरला आणि त्याची चिंता वाढली. त्याने विचारले, मला पिण्यासाठी पाणी मिळेल का? मुलगी आत गेली आणि विचार केला, गरिबांना सगळेच पाणी देतात, तोही कदाचित भुकेला असेल. तिने पाहिले की भाकरी नाही, पण तिची नजर दुधावर पडली. तिने एक ग्लास भरून मुलाला दिला. दूध पिल्यानंतर मुलगा आनंदी झाला. त्याची तहान आणि भूक काहीशी कमी झाली होती. मुलाने विचारले, मी दुधासाठी किती पैसे द्यावे? मुलगी म्हणाली, त्याची काही गरज नाही. माझ्या आईने मला शिकवले की गरजू लोकांना मदत करणे ही त्यांच्याकडून काढून घेण्याची गोष्ट नाही. ते माझे कर्तव्य होते आणि मी ते केले आणि मी त्यात आनंदी आहे. तो मुलगा निघून गेला, पण वाटेत त्याला वाटले की जगात चांगल्या लोकांची कमतरता नाही. जर तुम्ही नीट पाहिले तर असे चेहरे आणि लोक सर्वत्र असतात. असे अनेक सकारात्मक आणि चांगले विचार त्याच्या हृदयातून आणि मनात घर करून राहिले. उपचार शोधण्यासाठी धडपडत असताना तो मुलगा शिक्षण घेत होता आणि डॉक्टर बनला आणि लोकांना मदत करत राहिला. पण एके दिवशी तीच मुलगी अचानक आजारी पडली. तिला डॉक्टरकडे नेण्यात आले आणि तिथून तिला एका मोठ्या रुग्णालयात पाठवण्यात आले. पण उपचारांच्या सर्व औपचारिकता पूर्ण झाल्यावर डॉक्टरांना समजले, ही तीच मुलगी आहे जिने इतक्या वर्षांपूर्वी मला मदत केली होती. आता मी तिच्यावर चांगले उपचार करून आणि तिला बरे करूनच हे कर्ज फेडू शकतो. जेव्हा सर्व काही झाले आणि मुलीचे ऑपरेशन संपले, तेव्हा त्याला एका सीलबंद लिफाफ्यात एक पत्र सापडले. पत्रात लिहिले होते, तू पूर्णपणे बरी आहेस आणि तू वर्षानुवर्षे या उपचाराचा खर्च एका ग्लास दुधाने भरला होतास. मुलीचे डोळे अश्रूंनी भरले. ती म्हणाली, माझ्याकडे उपचारासाठी पैसेही नव्हते, पण तू देवासारखा माझ्या आयुष्यात आलास. डॉक्टर म्हणाले, जेव्हा आपण निस्वार्थपणे इतरांना मदत करतो तेव्हा एक दिवस आपल्याला ते व्याजासह परत मिळते. म्हणूनच आजच्या काळात आपण शक्य तितक्या लोकांना मदत केली पाहिजे, कारण यामुळे आपल्याला असा आनंद मिळतो जो जगातील कोणत्याही महागड्या वस्तूने विकत घेता येत नाही. आणि एके दिवशी आपण इतरांना केलेली मदत सकारात्मक परिणाम देईल. मला मनापासून आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर तुमच्याकडे काही सूचना असतील तर कृपया आम्हाला कमेंटमध्ये कळवा.